Hello everyone, तर कसे आहात सगळे? deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज आपण ब्रेडपासून स्नॅक्ससाठीचा खूप छान असा पदार्थ बघणार आहोत. तर मी इथे गारलिक ब्रेड बनवते. तर त्यासाठी एका पातेल्यामध्ये मी 1 क्यूब बटर घेतलेला आहे. ते साधारण 2 ते 3 चमचे बटर असेल आणि त्यामध्ये 1 छोटी वाटी लसूण, तर तो आपण त्या बटरवर फ्राय करून घेणार आहोत. तर बघू शकता तुम्ही, खूप छान असं त्याला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला तो फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर मी त्यामध्ये 1 चमचा ओरेगानो घातलेला आहे, तोही आपल्याला त्यामध्ये मिक्स करून त्यानंतर हे 1 चमचा चिली फ्लेक्स घातलेले आहेत आणि त्यानंतर आपल्याला घालायचे आहे यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर. तर कोथिंबीरीने याची टेस्ट खूप छान येते आणि आपल्याला बटरवर लसूण पण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करायचा आहे आणि कोथिंबीर पण अगदी कुरकुरीत होईपर्यंत छान अशी त्यावर तळली गेली पाहिजे, इतपत आपल्याला परतवून घ्यायची आहे. तर बघू शकता छान असा कलर लसूणला यायला लागलेला आहे. आता त्यामध्ये मी अगदी चिमूटभर मीठ घालणार आहे आणि त्यानंतर आपल्याला हे मॅश करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला लसूण त्यामध्ये अख्खा नको असेल तर तुम्ही तो बारीक चॉप करून चिरून वगैरे घातला तरी चालू शकते. तर अशा प्रकारे मी मॅश करून घेतलेला आहे लसूण. आता आपण ब्रेड भाजून घेणार आहोत. तर मी एका पॅनवर बटर घातलेलं आहे थोडं आणि आपल्याला हे ब्रेड दोन्ही बाजूने छान असे शेकून घ्यायचे आहेत. तर एक साईड छान अशी भाजली गेली की आपण पलटी करून दुसऱ्या साईडनं पण भाजून घेणार आहोत. तर अशा प्रकारे मी सगळे ब्रेड भाजून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आपल्याला त्या ब्रेडवर हे तयार केलेलं लसूण आणि बटरचं मिश्रण घालून घ्यायचं आहे. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही भरपूर असं त्यावर स्प्रेड केलं तरी चालू शकते. तर मी सगळ्या ब्रेडला ते छान असं लावून घेत आहे. तर अशाच प्रकारे सगळ्या ब्रेडला ते लावून घेत आहे. त्यानंतर त्यावरून पण आपल्याला थोडेसे चिली फ्लेक्स घालायचे आहेत आणि भरपूर असं चीज. तर चीज तुम्ही तुमच्या आवडीनुसार जेवढं तुम्हाला भरपूर हवं असेल तेवढं त्यावर स्प्रेड करू शकता. तर त्यानंतर परत मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यावर बटर घालून त्यावर आपल्याला हे ब्रेड छान असे शेकून घ्यायचे आहेत. तर त्यावर झाकण ठेवलं की चीज छान असं मेल्ट होतं.
तर बघू शकता तुम्ही, खूप छान असा कलर पण आलेला आहे, आपलं चीज पण छान असं मेल्ट झालेलं आहे. तर रेडी आहे आपलं गारलिक ब्रेड. तर खूप छान रेसिपी आहे, ब्रेड खूप छान टेस्ट येते ब्रेडला. तर एकदा नक्की ट्राय करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि सबस्क्राईबही करा. तर भेटूया असंच आपण नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय, thank you.